करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विशेष म्हणून मला इकडे पाठवलं. मी करणार.
आम्ही आहे ना सगळ्याच काय करणार.
आज तुम्ही वैजापूर तालुक्यात नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे, काय सांगा?
मागच्या 5-6 दिवसामध्ये मराठवाड्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली होती आणि मी नांदेडचा पालकमंत्री असल्यामुळे नांदेडचा दौरा माझा झाला होता. 5 दिवस मी तिकडे दौरा करून आलो होतो. तिकडची मदतही राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 553 कोटीची मदत तिकडे दिली होती. पण वैजापूर तालुका आणि सिल्लोडमध्ये पण इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, ढगफुटीसारखं झालं होतं. म्हणून माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी काल आम्हाला सगळ्या मंत्र्यांना दौरे करायला सांगितलं होतं. त्यामध्ये वैजापूर तालुक्याचा आज मी दौरा केला. 3 ते 4 गावात आम्ही आज पाहणी केली आणि अतिशय अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. आम्ही अधिकाऱ्यांना सगळ्यांना पंचनामे करायला सांगितलेत आणि त्या पंचनाम्याचा रिपोर्ट ताबडतोब सरकारकडे सादर करावा, जेणेकरून लवकरात लवकर या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईची मदत मिळेल. आणि तसे आदेश आम्ही तहसीलदार, SDM यांना सगळ्यांना दिलेले आहेत. कलेक्टरशी पण मी आता गेल्यावर शहरात बोलणार आहोत. त्यानंतर लवकरात लवकर या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
दसरा दिवाळी तोंडावर आहे,
त्याच्या अगोदर पैसे मिळतील.